पण तो आमदार काय येडा वाटला काय तुम्हाला?
अरे महाराजाच्या नादानं भले भले येडे होतेत. आमच्याकडले झेडपी मेंबर तर महाराजाला विचारूनच बाया ठेवतेत.
हा, पण मी जर त्याला सांगितलं शेवटच्या दिवशी अर्ज भरा तर त्याला शंका नाही का येणार?
अर्ज भरू नका असं म्हणलं तर शंका येईन.
अहो पण
अहो पण नाही काही नाही, त्याला सांगायचं अर्ज भरण्याच्या मुदतीच्या शेवटच्या दिवशी बरोबर चार वाजताचा चांगला मुहूर्त आहे म्हणायचं अर्ज भरण्यासाठी. तवा अर्ज भरला तरच इलेक्शन जिंकन असं सांगायचं.
पण त्यांनी काय होईल?
अरे हे जर तुला कळलं असतं तर तुला महाराज कशाला केलं असतं, आमदार नसतं केलं. आणि हे जर केलं नाही तर सरपंचाकडे नेऊन ढेंडाळच बाहेर काढीन तुझं.
नाही, करतो करतो.
कळलं ना डंगुळ?
हो हो.
जा कपडे घाल.
महाराज, आमदारकीला पुन्हा उभा राहतोय, आशीर्वाद पाहिजे.
हो ना?
या टायमाला तुमच्या आशीर्वादावर बिनविरोध निवडून येतो का नाही बघा.
पण लक्षात ठेव, शेवटच्या दिवशी संध्याकाळी चार वाजता अर्ज भरायचा. मुहूर्त चांगला आहे हा, टाळायचा नाही.
आशीर्वाद.
पोराकडे लक्ष द्या जरा, गावभर नुसतं हुंदडतंय इकडे तिकडे.
आणि तू काय नुसती भाकरी थापायला आहेस व्हय?
अण्णा, एक पक्की खबर आहे.
काय?
टोपे साहेबांना चोवीस तारखेला चार वाजताचा मुहूर्त काढलाय.
म्हणजे शेवटच्या दिवशी?
होय, म्हणूनच म्हणतो आपला अर्ज लागलीच भरून टाका.
अरे येडा का खोळा तू, हीच येळ आहे. आपण बी चार वाजताच अर्ज भरायचा.
होय.
त्या टोपेला बी कळू दे आम्ही काय हाय ते. या टायमाला बी माझं तिकीट कापलं. जय्यत तयारी करा, जोरदार तयारी करा, कामाला लागा. चाल चाल संभा, चल रे.
होय होय.
दाजी, अरे पण असा तर दिवस निघून जाईल ना मग.
जाऊ दे ना, त्यांची ड्युटीच आहे.
अरे पण आता पाच वाजता अर्ज भरायची मुदत संपेल. छ्या.
संपणार, त्यांची ड्युटीच आहे ना.
अरे पण मी अर्जच नाही भरला तर मग
आपण काय करणार? त्यांची ड्युटीच आहे ना.
नाही घेत ना, चाल फाट. बेअक्कल मोकच झालं.
कारभारी दमान मोजून घ्या दमान, मोजून घ्या दमान, अंग भिजल घामान.
ही चिल्लर आणायची काही गरज होती का?
हा?
ही चिल्लर मोजत बसलो तर बाकीच्या उमेदवारांचे अर्ज कधी भरणार? निदान पाच हजाराच्या नोटा तरी आणायच्या.
अहो Deposit भरायला लागतं ना. आणि निवडणुकीच्या नियमावलीत असं कुठं लिहिलंय? विधानसभेच्या तिकिटाचं Deposit भरताना फक्त हजाराच्या नोटा घेऊन या. तुम्ही आपलं काही बोलायला लागले. पटापटा मोजा, अजून चार पिशव्या मोजायच्यात. आता एवढ्या मोजून, अरे I am sorry, I am sorry, I I am sorry. पुन्हा घ्या, पुन्हा घ्या, मोजा मोजा. सॉरी, नंतर चहा पाहिजे मी.
काय चालवलंय टाइमपास?
अयो, याला काय अर्थ आहे? आता पुन्हा मोजा चिल्लर. आता माझी काय चूक आहे? लोकशाही आहे का ठोकशाही आहे? काय याला अर्थ आहे?
काय
अहो साहेब, आम्हाला नियमाप्रमाणे काम करावं लागतं.
अरे
अरे नियम आम्हाला शिकवू नका. ह्याचं Deposit मी भरतो, हे घ्या पैसे.
अरे पैसे माझ्यावरून घ्या, पहिला माझा अर्ज घ्या.
तुम्ही कशाला त्रास घेता? ऐ, कुणाच्या मदतीची गरज नाही आपल्याला. पाय पाय गोळा करून इथं आणलेली आहे. अरे स्वतःच्या पायावर उभा राहिलेला गडी आहे. तुम्ही नियमाप्रमाणे काम करा. वीस मिनिटं आहेत आपल्याकडे. मोजा चिल्लर मोजा.
बाहेर निघ, तुला दाखवतो.
कशाला बाहेर निघू? तुम्हीच बाहेर उभं राहून गळून गेले असतान. कुली ड्रिंक मागवायचंय का?
हे
ए अरे तुला मागच्या वेळेस सोडलं हेच आमचं चुकलं. आमच्याच तालुक्यात आमच्या विरुद्ध उभं राहायची कोणाची ताकद नाही. अर्ज भरून होते, तुला दाखवतो.
अरे ह्याचा काटा तर मीच काढतो बघ तू.
मी काय करायचं म्हटलं की तुला माझे पडलंच पाहिजे का?
अरे पण ह्याचा अर्ज दोघांनी मिळून भरायचा, ही आयडिया कोणाची?
साहेब, हे माझं Deposit आणि हे पहा अर्ज.
भर की Deposit. पक्षाने हाणली ना लात आता,
अरे पक्षाने तिकीट नाही दिलं तर मी काय घरी बसून राहणारा माणूस आहे का?
मग जाणार विरोधी पक्षात.
अरे विरोधी पक्षात सरकार येत नाही ना, आणि पक्षांतर बंदीचं लक्षण लावून गेला मी काय येडा आहे का?
हो निवडून Deposit जप्त नाही झालं तर नशीब समज.
त्यापेक्षा अपक्ष म्हणून निवडून येईन मी.
निवडून येण्याच्या गोष्टी करतोय.
अरे Deposit कोणाचं जप्त होतं ते बघ आता रिंगणात तू.
अरे का अरे का अरे का
अरे गप, अरे हट,
ए ए काय कालवा लावला रे?
अरे तू गप
काणीपणात बबरू वाहन रिकाम्या पिशव्या आनंद सगळी चिल्लर भरून घ्या. एखादा रुपया राहिला तर तंगड मोडून ठेवेन.
बघ रे, आता अर्ज भरून होऊ दे रे.
हे बघ तू, हा बघ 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 बघ.
अरे तुम्हाला इथं बकबक करायला लावू नकोस.
अरे सोड इलेक्शन मध्ये.
अरे इथं आता तू चाललं नाही
अरे गप,
ए गबसा.
काय?
अरे निदान अधिकाऱ्यांसमोर तरी एकमेकांचा आदर करा इलेक्शन पिरियड मध्ये. सरका बाजूला.
अरे तू बाहेर भेट, दाखवतो तुला.
आता त्याचं काय करायचं ते मी बघीन म्हटलं ना.
अरे ह्या कामात मी हुशार आहे सांगितलं ना तुला.
बरं ठीक आहे, करा काय करायचं ते.
आता नाही, तुझं ऐकत असतो व्हय मी.
का
अहो साहेब, पाच वाजले, लवकर अर्ज भरा.
तुम्ही माझा अर्ज भरून घ्या पहिला. अरे तुझा भरून काय उपयोग आहे?
आधी माझा अर्ज भरा.
तुम्ही माझा भरा.
अरे तुझा भरून नोकरी कुणी लावली तुम्हाला?
अरे अरे नोकरी काय फुकट लावलीस का तू? पैसे घेऊन लावले असेल.
अरे फुकट, हे गबत तू माझा अर्ज भरा.
अरे पैसे घेऊन काम करत नाही तू. तुम्ही माझा अर्ज भरा.
मी सांगतो तुम्ही माझा अर्ज भरा.
हे हे दात फोडीन तुझा मी मी तुझा डोळा फोडीन.
मी तुझा कान चावीन. अरे मी
मी तुझं
तुम्ही दोघंही शांत राहा, दोघांचाही अर्ज भरतो.
पैसे खाण्यापेक्षा जरा मत खायला शिक.
दोन्ही खाऊन दाखवते की नाही बघ.
येऊन येऊन येणार कोण? नारायण शिवाय आहेच कोण? नारायण वाघ जिंदाबाद. राम राम.
हा राम राम.
नारायण वाघलाच मत द्यायचं काका.
हा, ते पाहू, पण आधी यो नारायण वाघ हाय कोण ते तरी सांगा.
हा हा तुम्हाला कोळशेवाडीचा नारायण वाघच माहित नाही?
नाही बाबा,
आणि मग काय घंट्या माहितीये?
तू तर असं बोलायला लागला की जसा नारायण वाघ म्हणजे देवच आहे.
देवच आहे, लई मोठा माणूस आहे तो.
तू लईच कौतिक करायला लागला त्याच, पैसे वाटितो का काय हो नारायण?
पैसे असले चिल्लर धंदे करीत नाही तो.
हा
नारायण वाघला त्यांचा प्रचार करताना कुणी जर दिसलं तर जागच्या जागी एक एकर शेत नावावर करून देणार आहे ते.
बाबो, एवढी शेती आहे त्याच्याजवळ?
कोळशेवाडीच्या खाल्ल्या अंगाची दोनशे एकर कुणाची आहे?
बाबो,
तुमची तर दाढी पांढरी झाली न माहित तर काहीच नाही तुम्हाला. पण नारायण वाघलाच मत द्यायचं. बोला
नारायण वाघ, नारायण वाघ,
आणखी जोरात. दमानी जातान इलेक्शन पर्यंत राहा. नारायण वाघ जिंदाबाद.
नारायण वाघ जिंदाबाद.
येऊन येऊन येणार कोण?
अहो अहो पण मी म्हणते जेलमध्ये जाऊन आलं तरी तुमची हाऊस फिटली नाही का? पुरे झालं आता राजकारण.
या टायमाला नाही त्या टोपेचं Deposit जप्त केलं ना तर नावाचा बाजीराव डोळे नाही बघत राहतो.
गेल्या वेळेला पण हेच म्हणले होते तुम्ही.
अरे गेल्या वेळेला चुकला अंदाज आमचा, मग आता काय फाशी देते काय?
हा तुम्हाला नाही काही लाज, पण तुम्ही पडला किती टोप आहे बाई. अशी फिदी फिदी हसते माझ्याकडे बघून. डुचकी मेली ती हसली ना की असं वाटतं स्वतःलाच फाशी देऊन घ्यावं म्हणून.
मग ह्याची होती फाशी, साडेसाती गेली असती माझ्या मागची.
अगो बाई, म्हणजे आता तुम्हाला साडेसती वाटू लागले का काय? मी
मग काय लक्ष्मी समजते का सावताला?
<laughs> मी तुमच्याशी लग्न केलंय म्हणून सरपंच तरी झालाय तुम्ही, नाही तर ग्रामपंचायतीच्या कट्ट्यावर बसून पत्त्या कुटण्याशिवाय दुसरं काम काय तुम्हाला? गावभर हुंदडा तर होता वळू सारखे.
<laughs> हे बाकी खरंय वहिनी.
नार्या बंदुकान ग,
<laughs> हे अक्का
राहू दे.
बंदुकान.
वहिनी, माझं काय चुकलंय आता?
अरे बंदुकान म्हणलं ना तुला, म्हशीवानी काय बसली तू?
हो काय चाललंय? पाखरा हाकल्याची बंदूक घेऊ काय करणार तुम्ही?
हम्म
उग कांटळे बसण्याचं काम राहू दे तिकडे.
तेच म्हणलं मी.
हे गबस डुचकिया.
नाही तुला दगडाने ठेचून काढला ना तर नाव नाही सांगणार.
याला काय अर्थ आहे? म्हणजे आम्ही तुमच्यासाठी जीव धोक्यात घालायचा आणि तुम्ही आम्हाला हुडूत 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 करायचं, काही गरज नाही. त्या टोपेच्या विरुद्ध मी याच्यासाठी उभं राहिलो की दर इलेक्शनला माझ्या नात्यातले पाचशे मत त्या टोपेला पडते, या इलेक्शनला मला पडते ना.
पण मग माझा काय फायदा आहे?
हे बघा, आता त्यांचं पाचशेचं मतदान कमी झालं तर फायदा काय गुराढोरांना आहे का? तुम्हालाच तर आहे ना.
हे चहा कर ग.
हा
अरे मग पाचशे काय होणार आहे? डेकोळ बिवाला होणार नाही. तुझ्यावर तर मतांचा पाऊस पडला पाहिजे. नाही
हा नाही नाही बरोबर आहे ना.
आता ते काय कळत नाही का मला? पण त्यासाठी मला जोरदार प्रचार केला पाहिजे ना.
अरे मग कर की, तुला कोणी अडवलंय?
अडवत कोणी नाही, पण सपोर्ट पण करीना ना कोणी. आता जोरदार प्रचार काय चिचुकी देऊन होतो होय? पैसा नको त्याला. आम्ही भिकार बंबून हातात चेंबू, घर झटकिलं तर आठाने पडते बाहेर.
म्हणजे पैशासाठी आलास वय रे?
तसं नाही, पण घरात नाही दाना मला मत द्या ना असं म्हणल्यावर कोणी ऐकणार आहे का?
मग हम्म, मला काही येडा समजतो कर तू?
का
माझ्या पैशानं तुझा प्रचार करण्यापेक्षा मी माझा प्रचार नाही का करीत?
करा तुमचीच डंगडंग, मी घेतो माघार.
घे, तुला नाहीतरी माघारच घ्यावी लागणार आहे.
अशी तशी नाही घेणार माघार. टोपे साहेब पाच लाख कॅश द्यायला लागलेत.
पाच लाख?
आणि मग काय,
आणि तुला
इलेक्शन म्हणल्यानंतर पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागतो. उगाच नाही मागच्या इलेक्शन मध्ये तोंडावर पाडलं त्यांनी तुम्हाला. तुमच्या हातनं पैसा सुटत नाही म्हणल्यावर कशी जिंकून येतात निवडणुकीत?
अरे पैसा खर्च करायला मी मागं पुढे बघणारा माणूस नाही, पण विश्वासातला माणूस तर गावला पाहिजे का नाही?
अंगा असं मग. <laughs> मग
अरे तुझ्यामुळे तर मी जेलमध्ये गेलो. ए अगं पट्टण, अरे पट्टण,
हा वहिनी, हा
हो आता छान म्हणले होते ना.
ह्या हरामखोराला सोडत नाही मी आज.
एकदा काय ते ठरवा, चहा हवाय का पट्टा हवाय? घरामध्ये वगैरे राजकारण नको तुमचं.
नाही तर काय, घरात चहा पाहिजे, पट्टेन पुट्टे कशाला पाहिजे?
गबस मुडद्या तू, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला जेलमध्ये जायला लागलं.
हा त्यात माझी काय चूक आहे?
हा
सगळी त्या महाराजाची करणी आहे.
कोण महाराज?
मठात बसतो तो.
हा, त्यांनी टोपे साहेबाला आशीर्वाद दिले, त्याच्यामुळे टोपे साहेबाला तिकीट मिळालं. आणि त्यांनी माझ्यावर काय करणी केली काय माहित, कुठं असं मी गुंगलो. पोलीस स्टेशनला तुमचं नाव घेतलं मी आणि मला कळलंच नाही.
ए गबस, लई बाता नको मारू.
शपथ सांगायला लागलोय. हा नाही तर काय,
नाही खरं असेल तसं, नाही तर काय एवढे गुरुवार केले तुमच्यासाठी, पण तुम्हाला तिकीट काही भेटले नाही. आणि ते टोपेन लिंबू आवळून टाकत असेल तुमच्या वरन.
हा, आणि ते महाराज लय भारी आहे, कसा मीच कोळा चेहरा आहे त्याचा, बघितला ना असा.
हा
असं
हा, टोपे साहेबाच्या पाठीवर त्याचाच हात आहे.
मग त्या महाराजाचा टोपेच्या पाठीवरचा हात कसा काढतो ते बघच आता तू.
ते मी बघतो, आता निघतो अर्ज माग घ्यायला.
नाही नाही, तुला किती पैसे पाहिजे तेवढा सांग, पण त्या टोपेला सांगायचं अर्ज मागे घेणार नाही म्हणून.
हा, त्या टोप्याला काय हिंगायचंय?
हा मग हा हा
माणूस असा होतो असा नारळावानी, वरून टणक आतून गोड पाणी.
ए.
हा
वहिनी पट्टा नको, बंदूक नको, बॅगा घेऊन येतो पैसे न्यायला.
हा.
याला म्हणतात माणूस लाख मोलाचा.